अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू. नाजरीन, आपण बघत आहोत आपलं अल्सफा कोकणी न्यूज चॅनल. नाजरीन, जैसा की आपल्या अल्सफा वेलफेअर फाउंडेशनच्या जरिये हज 2025च्यासाठी फॉर्म भरण्याची एक तहरीक चालवली गेलेली होती, पण त्याची आखरी डेट होऊन गेलेली होती. पण आता सर्क्युलर 6च्या तहत परत ही डेट वाढवली गेलेली आहे. त्याची आखरी डेट जी आहे ती 30 सप्टेंबर 2024. तर ह्या डेटच्या पहिले जर हजाला जाणारे इच्छुक आपलं खवातीन आणि मर्द हजरात आहात, त्यांनी आपल्या ह्या स्क्रीनवर ज्या हजरातचं नंबर दिले नात त्यांशी राबतो करवो आणि जल्दीत जल्दी जो है हजचो फॉर्म भरवो, ही आपल्या सगळ्याशी दरख्वास्त आहे. ह्याच्या बाद डेट आणखी एक्सटेंड केली जाणार नाही. तर आज आहे मंगळवार आणि तकरीबन आणखी 6-7 दिवसात येत्या सोमवारपर्यंत टाईम आहे. तर स्क्रीनचा नंबर गौरशी नोट करा, त्यांशी राबतो करा आणि आपल्या हजच्या अदायगीचो फॉर्म भरा. अल्लाह हाफिज.
لا شريك لك، لبيك اللهم لبيك، لبيك لا شريك لك لبيك، إن الحمد والنعمة لك والملك لا شريك لك، لبيك اللهم لبيك، لبيك لا شريك لك لبيك، إن الحمد والنعمة لك والملك لا شريك لك، لبيك اللهم لبيك، لبيك لا شريك لك لبيك، إن الحمد والنعمة لك والملك لا.